नाशिक हत्याकांड उघड, पतीचा खून करून फरार, प्रियकरासह पत्नीचे कारस्थान भांडाफोड. अनैतिक संबंधातून पतीची हत्या, अहिल्यानगर पोलिसांच्या धडक कारवाईत आरोपी जेरबंद. नाशिक जिल्ह्यातील इंदिरानगरमध्ये घडलेल्या धक्कादायक हत्याकांडाचा पर्दाफाश करण्यात आला आहे. अनैतिक प्रेमसंबंधातून पतीचा खून करून फरार झालेले आरोपी अखेर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या हाती जेरबंद झाले आहेत. फिर्यादी अशोक काळे यांचा मुलगा संतोष काळे याचा खून त्याची पत्नी पार्वती आणि तिचा प्रियकर प्रफुल्ल कांबळे यांनी कट रचून केला होता. दगडाने ठेचून निर्दयी हत्या केल्यानंतर आरोपी फरार झाले होते. या प्रकरणी नाशिक इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असताना आरोपी प्रफुल्ल कांबळे हा अहिल्यानगर जिल्ह्यात लपून बसल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. विशेष पथकाने बोलेगाव येथे सापळा रचत आरोपी प्रफुल्ल दिलीप कांबळे आणि त्याचा साथीदार योगेश जाधव यांना अटक करण्यात यश मिळवले आहे. सदर आरोपींना इंदिरानगर पोलीस स्टेशन नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.